नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. बोधकथेचे नाव आहे आईचे त्यागमय आयुष्य. एका छोट्या गावामध्ये गणेश नावाचा मुलगा राहत होता. गणेश फार हुशार होता, परंतु त्याला आपली आई जुन्या विचारसरणीची वाटायची. आई साधी, कष्टाळू आणि संयमी होती. ती घराची आणि शेताची कामे करून मुलाला शिकवायची. पण गणेश नेहमी म्हणायचा, आई, तू जगाबरोबर चालत नाहीस. तुला मोबाईल, संगणक, मोठं शहर काही समजत नाही. तुझी शहाणपणाची गोष्ट कोण ऐकणार? आई हसत म्हणायची, बाळा, शिकणे म्हणजे फक्त पुस्तकातले धडे नसतात. जीवन शिकवते खरे ज्ञान. पण गणेश आईच्या बोलण्याकडे लक्ष देत नसे. गणेश लहान असताना वडील वारले होते. आईने एकटीने शेती करून, लोकांची कामं करून, थोडे थोडे पैसे जमवून गणेशला शिकवलं. स्वतःच्या सुखदुःखाची तमा न बाळगता तिने मुलाला शिक्षण दिलं. पण गणेश मोठा झाल्यावर त्याला वाटू लागलं की आई मागासलेली आहे. शहरातील लोक जास्त शहाणी आहेत. शिक्षण पूर्ण झाल्यावर गणेश मोठ्या शहरात नोकरीसाठी गेला. शहरात पोहोचल्यावर तो आईला वारंवार कमी लेखायचा. मित्रांमध्ये आईच्या साधेपणाची हसवणूक होऊ नये म्हणून तो आईला शहरात बोलवायचा नाही. आई मात्र नेहमी पत्र लिहून आशीर्वाद द्यायची. एके दिवशी गणेशच्या ऑफिसमध्ये एक मोठा प्रॉब्लेम आला. सर्व संगणक बंद पडले. महत्त्वाचा डेटा डिलीट झाला. इंजिनियर लोक काय करावे हे ठरवू शकले नाहीत. गणेश खूप तणावात आला. त्या रात्री त्याने आईला फोन केला. आईने शांतपणे ऐकून घेतले आणि म्हणाली, बाळा, समस्या कितीही मोठी असली तरी घाबरायचं नाही. शांत मनाने विचार केला तर उपाय सापडतो. आईचे साधे वाक्य ऐकून गणेश थोडा स्थिर झाला. दुसऱ्या दिवशी त्याने सहकाऱ्यांना शांत राहून क्रमाने काम करण्यास सांगितले. सर्वांनी मिळून प्रयत्न केला आणि काही तासात सर्व डेटा परत मिळाला. त्या क्षणी गणेशच्या मनात आईची आठवण ठसली. तो म्हणाला, आईला संगणक येत नाही, पण जगण्याचं शहाणपण तिच्याकडे आहे. तिचा प्रत्येक शब्द अनुभवातून आलेला आहे. काही महिन्यांनी गणेश आईला शहरात घेऊन आला.
एका छोट्या कार्यक्रमात त्याने सहकाऱ्यांसमोर आईची ओळख करून दिली आणि म्हणाला, माझ्या जीवनातील खरी शिक्षिका ही माझी आई आहे. हिच्या त्यागामुळे मी इथे आलो आहे. आई शिकलेली नसली तरी तिचं आयुष्यच एक मोठं पुस्तक आहे. आईचे डोळे पाणावले. ती हसून म्हणाली, बाळा, आईच्या त्यागाचं कौतुक करशील हाच माझा खरा सन्मान आहे. आई हे केवळ नातं नाही, तर ती ममतेचं मूर्त स्वरूप आहे. आई शिकलेली नसली तरी तिचा अनुभवच मुलासाठी सर्वोत्तम गुरुकिल्ली ठरतो. आईचे त्याग, प्रेम आणि आशीर्वाद हेच मुलाच्या यशामागचे खरे कारण असतात. आईला कधीही कमी लेखू नये, कारण आईसारखी दुसरी कोणी गुरु, सखी किंवा देवदूत नाही. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.